मूळव्याध या व्याधीमध्ये कोणती पूर्वरूपं दिसून येतात, त्याच्यामुळे घशामध्ये, छातीमध्ये जळजळ होते, वारंवार ढेकर येतात, पाणी पिलं तरी थोड्या वेळाने परत तोंड कोरडं पडतं. गुदप्रदेशी छोट्या गाठीप्रमाणे छोटे अंकुर जाणवू शकतात. खोकल्याची उबाळ अशी येत नाही, परंतु मध्ये मध्ये थोडा थोडा खोकला येत राहतो. औषध घेण्याची गरज आहे, कारण जर या लक्षणांकडे आपण दुर्लक्ष केलं तर आपल्याला पुढे जाऊन मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आयुर्वेदामध्ये कोणत्याही व्याधीची मुख्य लक्षणं दिसण्या अगोदर काही पूर्वरूपं म्हणजे काही लक्षणं शरीरामध्ये दिसून येतात ती सांगितलेली आहे. आज आपण मूळव्याध या व्याधीमध्ये कोणती पूर्वरूपं दिसून येतात की जेणेकरून आपण ती लक्षणं अगोदरच ओळखली तर मुख्य व्याधी होण्या अगोदरच आपण त्याची ट्रीटमेंट करू शकतो आणि मूळव्याधीचा त्रास हा रोखू शकतो, ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं आणि दिस सर्वात पहिलं दिसून येणारं लक्षण म्हणजे अग्निमंद होतो. अग्निमंद होतो म्हणजे काय, आपला जो जाठराग्नी आहे ज्याच्यामुळे सर्व आपण खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचतं, तो मंद होतो. जाठराग्नी मंद झाल्यामुळे भूक लागत नाही, खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, अन्नाचं नीट पचन न झाल्यामुळे वजन कमी होतं, अशक्तपणा जाणवतो. नंबर दोन, जे वारंवार अजीर्ण होतं. जठराग्नी मंद झाल्यामुळे आपण जे खाल्लेलं अन्न आहे ते नीट पचत नाही, त्याच्या परिणामस्वरूप अजीर्ण होतं. हे अजीर्ण वारंवार होतं, त्याच्यामुळे घशामध्ये, छातीमध्ये जळजळ होते, वारंवार ढेकर येतात. येणारे ढेकर हे आंबट ढेकर असतात. मलप्रवृत्तीच्या वेळी गुदप्रदेशी खाज येते किंवा आग होते, यापैकी कोणतंही एक लक्षण दिसू शकतं. त्याचबरोबर तिसरं लक्षण, याच्यामध्ये अपान वायू आणि पित्ताचा प्रकोप झालेला असतो, त्याच्यामुळे डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. डोकेदुखीच्या त्रासासोबतच डोळ्यांच्या खाली सूज येते, पोटामध्ये गॅसेस होतात, पोटामध्ये काही खाल्लेलं नसेल तरीही पोट फुगतं. अपान वायूचा जो क्षेत्र आहे म्हणजे अपान वायूचा प्रकोप झालेला असल्यामुळे पोटामध्ये, कमरेमध्ये, मांड्या आणि पायाच्या पोटऱ्या यांच्या ठिकाणी वेदना जाणवतात. नंबर चार, तृष्णा. तृष्णा म्हणजे काय, वारंवार तहान लागते. कितीही पाणी पिलं तरी थोड्या वेळाने परत तोंड कोरडं पडतं. पित्ताचा प्रकोप झाल्यामुळे अशा प्रकारचा त्रास होत असतो. जास्त प्रमाणात पाणी पिल्यामुळे वारंवार लघवीला जावं लागतं, त्याचबरोबर लघवीचं प्रमाणही जास्त असतं. अशाच प्रकारचं लक्षण हे डायबिटीसमध्येही दिसतं, परंतु दोन्हीमधील फरक हा आहे की डायबिटीसमध्ये रात्रीही झोपेतून दोन ते तीन वेळापर्यंत तुम्हाला मूत्रप्रवृत्तीसाठी उठावं लागू शकतं, परंतु मूळव्याधीमध्ये मात्र रात्री झोपेतून उठावं लागत नाही. मलप्रवृत्तीच्या वेळेस आणि गॅस पास होताना वेदना होतात. मलप्रवृत्ती आणि गॅस पास होणं ह्या दोन्ही गोष्टी सकष्ट अशा होतात. कॉन्स्टिपेशन होत असल्यामुळे मलप्रवृत्ती पूर्ण एका वेळेस होत नाही, तीन ते चार वेळेस टॉयलेटला जावं लागू शकतं. वारंवार टॉयलेटला गेल्यानंतरही पूर्णपणे पोट साफ झाल्यासारखं वाटत नाही. जो हलकेपणा जाणवायला हवा तो हलकेपणा जाणवत नाही. गुदप्रदेशी छोट्या गाठीप्रमाणे छोटे अंकुर जाणवू शकतात किंवा थोडीशी सूज आल्याप्रमाणे जाणवू शकतं. त्याचबरोबर त्यातून कधी कधी थोड्या प्रमाणामध्ये म्युकस किंवा चिकट स्राव स्रवतो आहे अशा प्रकारे लक्षण आपल्याला जाणवू शकतं. शरीरामध्ये झालेल्या वातप्रकोपामुळे आपला वर्ण काळवंडतो. आपला जो नॉर्मल रंग आहे त्यापेक्षा एक शेड किंवा दोन शेडपर्यंत आपण म्हणूयात आपला रंग हा थोडासा काळवंडतो. खोकला येतो. खोकल्याची कितीही औषधं घेतली तरी हा खोकला बरा होत नाही. वारंवार अल्प प्रमाणात का होईना खोकला येत असतो. खोकल्याची उबाळ अशी येत नाही, परंतु मध्ये मध्ये थोडा थोडा खोकला येत राहतो. ज्या लोकांना दम्याचा त्रास नाहीये अशा लोकांनाही थोड्याशा श्रमानंतर किंवा थोडंसं काम केल्यानंतरही दम लागतो, आळस जाणवतो. कितीही विश्रांती घेतली, पूर्ण झोप घेतली, फारसं कष्टाचं कामही जरी केलं नसेल तरीही फ्रेश वाटत नाही, सारखा आळस जाणवत राहतो, सारखा आळस जाणवत राहतो. त्यामुळे शरीर आपोआपच झोपेचं प्रमाण हे जास्त होतं. ही लक्षणं जर आपल्यामध्ये दिसत असतील आणि आपल्याला पचनाचाही त्रास होत असेल तर आपण लगेचच डॉक्टरांकडे जाऊन त्याच्यावर औषध घेण्याची गरज आहे. कारण जर या लक्षणांकडे आपण दुर्लक्ष केलं तर आपल्याला पुढे जाऊन मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे योग्य वेळी उपचार घेतला तर आपण मूळव्याध हा आजार रोखू शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर काही अजून नवीन विषयावर माहिती हवी असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.